पेक्षा दुसरं कोणतं खत टाकू शकतो जे 10-26-26पेक्षाही जास्त पॉवरफुल असेल? 10-26. नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघूया, जर 10-26-26 हे खत जर तुम्हाला मिळत नसेल तर त्याचा पर्याय आपण कशा प्रकारे डेव्हलप करू शकतो किंवा त्याच्या ठिकाणी त्याच्यापेक्षा दुसरं कोणतं खत टाकू शकतो जे 10-26-26पेक्षाही जास्त पॉवरफुल असेल. 10-26-26च्या दोन बॅगमध्ये 10 किलो नत्र, 26 किलो स्फुरद आणि 26 किलो पालाश असते. आता आपण पाहूया, आपण जे हे खत टाकणार आहोत, आपण हे जे खत टाकणार आहोत याच्यामध्ये आपण कोणकोणते ग्रेड घेतलेले आहे. याच्यामध्ये आपण आपल्यासमोर दोन बॅगा DAPच्या आहे. DAPमध्ये 18:46 असते, म्हणजेच या दोन बॅगामध्ये 46% स्फुरद असणार आहे, 18% नत्र असणार आहे. त्याच्या बाजूला एक युरियाची बॅग आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जवळपास 20% नत्र मिळणार आहे. 18 आणि 20 असे हे 38% नत्र येथे उपलब्ध झालेलं आहे. 38% नत्र आहे, 46% स्फुरद आहे. आणि आपल्यासमोर ती जी त्या साईडची बॅग तुम्ही बघत आहेत, जे आसिफ भाऊ सध्या खोलत आहेत, ती जी बॅग आहे त्या बॅगमध्ये 50 किलोच्या बॅगमध्ये 30 किलो पालाश असणार आहे. तर अशा प्रकारे या चार बॅगच्या माध्यमातून आपल्या पिकाला कोणकोणतं खत जाणार आहे, तर 38 किलो येथे नत्र जाणार आहे, 46 किलो स्फुरद जाणार आहेत आणि 60 किलो 30 किलो पोटॅश जाणार आहेत. आता याची किंमत आपण बघूया. तुम्हाला माहीत आहे की जे युरिया आहे हे 266 रुपयात मिळते, DAPची जी बॅग आहे ही 1350 रुपयात मिळते आणि MOPची बॅग जी सध्या मी आणलेली आहे ती 1800 रुपयात मिळते. तर जवळपास या चार बॅगमधून आपल्या पिकाला जे खत मिळणार आहे ते आहे 38, 46, 30 या प्रमाणामध्ये. कपा.